Hi friends, welcome back to my channel create with Kalpana. तुम्ही इथं पाहू शकता, मी रोडवरचं तुम्हाला दाखवत आहे. आम्ही निघालो होतो आमच्या गावी आष्टा कासार इथे, लोहारा तालुका, उमरगा इथे आहे हे गाव, मुरुमजवळ. मुरुम 5 किलोमीटर आहे आमच्या गावाच्या पुढं. मी लातूरमध्ये राहते सध्या आणि माझे सासू सासरे घरी आले होते आणि त्यांना सोडायला म्हणून आणि त्यांना भेटायला म्हणून आम्ही गाडी करून निघालो होतो. इथं राजीव गांधी चौक दाखवत आहे लातूरमधला आणि तिथून आम्ही आणि शिवाजी महाराजांचा पुतळा पण आम्ही तुम्हाला दाखवत आहे लांजणामधला. त्यानंतर आम्ही उमरग्याला पोहोचलो 2 तासामध्ये आणि तिथं ताईंच्या घराचा व्ह्यू घेतलेला आहे. मधला काही व्ह्यू मी घेतलेला नाही. आणि तेव्हा परत आम्ही ताईंना भेटून नाश्ता वगैरे करून आम्ही तिथून चहा पाणी केला आणि निघालो. तिथून निघाल्यानंतर बघा, हा माझा मुलगा कसा बोलतोय.
BMW राहिली ना?
BMW, Mercedes.
Mahindra. Mahindra नाही, महिंद्रा कोण आहे?
महिंद्रा व्हाईट.
महिंद्रा व्हाईट मध्ये.
आणि घर कसलं पाहिजे?
बाहर बाहर से सोने का और अंदर से पैसे का और एक अंदर से गोल्ड का पूर्ण और गोल्ड.
बाथरूम पण तू बाथरूम पण.
और टॉयलेट बाथरूम, टॉयलेट बाथरूम.
सोना, हमारे पास बहुत सोना है.
कोकणातलं का?
गाडेकरची मुलगी पोलीस कॉन्स्टेबल झाली बघ.
अगदी एक माणूस आहे कवरली भरी भरी आता.
त्यानंतर आम्ही गावाकडे पोहोचलो. बघा, मी इथे तुम्हाला दाखवत आहे. आम्ही घरात प्रवेश केल्यानंतर माझे मिस्टर सामान काढताना आणि मी पण सामान घेऊन येताना दिसत आहे. माझ्या गावाकडे असं मोठं घर आहे आणि सगळीकडे झाडं झुडपं आहे. आणि 8-10 दिवस आई बाबा माझ्याकडे आले होते आणि तेव्हा फार असा कचरा झाला होता. झाडाची पाणी वगैरे मी झाडताना दिसत आहे तुम्हाला. बघा, इतका झाला होता की असं कमरे इतकं असं पालापाचोळा पडला होता आणि गेल्या गेल्या कंबर कंबर खेचून आधी आम्ही झाडायला घेतलं होतं. बघा, मी तुम्हाला दिसत आहे. माझी पुतणी पण आहे श्रुती, माझी मुलगी सोनाक्षी आणि आई बाबा. बाबांना तर आम्ही बाहेरच बसवलं होतं. बघा, वरून पण मी व्ह्यू दाखवत आहे तुम्हाला, किती झाडं वगैरे छान दिसत आहे. तिथं रामफळ तोडत असताना माझी मुलगी तुम्हाला दिसत आहे. रामफळ दोन चारच असं पाणी नसल्यामुळे थोडंसं करपून गेले होते, वाळून गेले होते. आणि मग ते माझ्या मुलीने असं रामफळ तोडताना फोटो काढलेला आहे. ती पत्र्यावर जाऊन रामफळ तोडले होते. असे उंच उंच झाडं असल्यामुळे आणि रसा असे आम्ही तिथंच खाल्ले, एकदम असे पिकलेले होते. बघा, झाडाचा व्ह्यू तिने घेतलेला आहे. खूप असं निसर्गरम्य आणि कावळे असे काव काव करत होते. त्यांचा मोहच आवरला नाही म्हणून आम्ही घेतलेला आहे. त्यानंतर बघा, आम्ही येताना हॉटेलमध्ये गेलो होतो. मी भूक लागली म्हणत होती म्हणून त्यावेळेस, तर मी तिथला व्ह्यू घेतलेला आहे. प्रॉपर्टी हॉटेल औसा इथलं खूप छान असं व्ह्यू होता. तिथं गेल्यानंतर आणि गणपतीची मूर्ती वगैरे होती आणि झुंबर वगैरे तिथं असं एकदम क्लिअर असं छान असं डेकोरेशन केलेलं होतं. त्यानंतर मेनू कार्ड वगैरे बघताना माझा मुलगा, मी, माझे मिस्टर माझ्या मुलगाने अशा प्रकारे तिथला व्ह्यू घेतलेला आहे. आणि त्यानंतर बघा, आणखीन झाडाचा व्ह्यू राहिला होता, तो मी इथे दाखवत आहे पूर्ण असा. आणि खूप निसर्गरम्य असं घर आमचं गावाकडचं आहे आणि छान वाटतं तिथं गेल्यानंतर. बघा, माझा मिस्टर पूर्ण ह्याच्यावरचा कचरा काढून टाकत आहे, सुद्धा पालापाचोळा दाखवत आहे. माझं आमचं मोठं दार पण आहे. मी तेव्हा काही घेऊ शकले नाही. कधी गेल्यानंतर तुम्हाला आमचं तिकडचं पूर्ण घर मी दाखवेन. पालापाचोळा बघा किती झालं काय पडलेलं आहे. त्यामुळे पालापाचोळा मी झाडला, पाण्याने धुवून घेतलं स्वच्छ आणि मग नंतर आम्ही कचरा बाहेर नेऊन टाकलेला आहे. बघा, इतकं काढला की विचारूच नका. माझं डोकं दुखायला लागलं, ऊन पण जास्त झालं होतं आणि तुम्ही वरून टाकलं आणि मी खालचं पूर्ण केलेला व्ह्यू. आणि माझ्या मुलानं शूटिंगला मी कटकट पटापट नेऊन टाकलेलं फ्रीजवर.
आता घ्या, करा करा तुम्ही घ्या.
Oh my God.
आणि पुढं आम्ही पहिल्यांदा मोठ्या दारातून गेलो गेलो तुळशीवरून मी दाखवत आहे बघा तुम्हाला. आणि त्यानंतर बघा, हे बघा, तुळशीवृंदावन बघा, पालापाचोळा मी दाखवायचा प्रयत्न केला आहे.
कचरा.
त्यानंतर मस्तपैकी असं व्ह्यू खूप छान वाटतं. गावाकडचं झाड, एक तरी गावाकडं झाड, एक घर असावं आणि निवांत असं बसून आपण राहता यावं. छान चुलीवर स्वयंपाक केलेला जेवता यावा आपल्याला आणि मस्तपैकी एन्जॉय करता यावं. निवांत सुट्टीच्या दिवशी आपण जाऊन मस्तपैकी खाल्लं पिल्लं पाहिजे. आणि बघा, तेवढं सगळं झाल्यानंतर मी बाहेर गेले तर मी एक रील्स पण केली होती, ती टाकली पण आहे. तुमचा त्यांचा प्रतिसाद भरपूर आहे. आणि असा व्ह्यू केला होता मी. आणि वरून पण असं दृष्टी टाकली वरी गेल्यानंतर तर खूप छान असं निसर्गरम्य वातावरण, सगळीकडे झाडं वगैरे आहेत आणि उन्हाळा जरी असला तरी हिरवेगार अशी झाडं तिथे आहेत. आणि ज्या ज्या सीझनमध्ये जे जे हे आहे तिथे झाडं सगळेच आहेत. चिकूचं आहे, पेरूचं आहे, रामफळांचं आहे, परत डाळिंबाचं आहे, कडीपाला आहे. परत आई अजून दोडके, हे शेवगा वगैरे सगळं असं लावलेलं आहे आणि छान वाटतं. हवेशीर आहे मस्तपैकी. असं गावाकडे गेल्यानंतर छान वाटतं. कावळ्यांची शाळा पण भरली होती बघा. इथं कावळे दिसत आहे, त्यांचा आवाज काही मी घेतलेला नाही आहे. आणि त्यानंतर बघा, आम्ही सगळेजण जेवताना तुम्हाला दिसलेलो आहे. जेवण स्टार्ट होतं. पापड वगैरे खाल्ले सगळ्यांनी. माझी मान फोटो काढते. आणि इथं बघा, या फ्रूटमध्ये मला फ्रीजमधलं कोल्ड्रिंक होतं आणि त्यानंतर बघा, चालू होतं वेलच्या आहे, त्यावर पण माझी प्रार्थना केली आहे. खूप छान जेवण मिळालं तिथे आणि व्हिडिओ पण काही तुम्हाला जर द्यायचं असेल तर तुम्ही तिथे व्हिजिट करू शकता. त्यानंतर बघा, वेटर वगैरे जेवायला वाढत आहे. त्यानंतर मसाला पापड घेतलेला होता, सगळ्यांनी मसाला पापड घेतला. आणि त्यानंतर वेटरने आम्हाला सगळ्यांना वाढलं. तिथे फ्रूट्स वगैरे लावत आहे. आणि त्यानंतर आम्ही खाल्ले. त्यानंतर फोटो पण काढले होते, ते फोटो पण मी इथं टाकलेले आहेत बघा झाडांचे. असे मस्तपैकी झाडांचा व्ह्यू इथे छान आला होता उन्हाच्या काळात. हिरवे असे हिरवेगार असे पाला पाचोळा असं खूप छान असं व्ह्यू आलेला होता. आणि रामफळाचं झाड आहे हे, शेवग्याचं, रामफळाचं. आणि हे टॉवर आहे आमच्या जागेमध्ये, तिथला व्ह्यू आहे हा. एअरटेलचं, वोडाफोनचं टॉवर आहे तिथं आमच्याच घरामध्ये. आणि बघा, तिथून असं सूर्य खूप छान दिसत होता आणि त्यांचे पानं असे वाळलेले, त्याच्यामुळे असं सूर्यकिरण असे तेज असे दिसत, सोनेरी दिसत होते. आणि असं तिथून एक क्षितिजाला टेकल्यासारखं असं वाटत आहे. त्यानंतर मी आणि माझी मुलगी फोटो काढला होता. आणि त्यानंतर मोठी मुलगी, माझा छोटा मुलगा आणि माझी छोटी मुलगी, मधली मुलगी, मी आणि माझे मिस्टर इथे तुम्हाला दिसत आहोत. आणि आम्ही असं घडी हाताची घालून बसलेलो होतो, तर त्यांनी मला थंडी वाजत होती म्हणून आम्ही बसलेलो होतो. त्यानंतर आम्ही सगळेच इथे दिसत.